मला वाटतं तिन्ही पक्ष एका विचारावर या राज्यात सत्तेत आलेलो आहे, त्यामुळे एकमेकांची उणीदुणी त्या ठिकाणी काढणं उचित आहे असं मला वाटत नाही. परंतु त्या त्या पक्षाची त्या त्या नेत्याची भूमिका आहे. परंतु महायुती म्हणून जेव्हा पक्षाचे आमचे सर्वोच्च प्रमुख असतात तिन्ही पक्षाचे, ते भूमिका घेतील तेव्हा आपण त्यावर भाष्य करू शकतो. अदरवाईज प्रत्येकाची ती वैयक्तिक भूमिका ठरते.
साहेब, आज आपण पाहिलं असेल तर सामनाच्या रोखठोकमधून संजय राऊत यांनी असं म्हणलंय की भारत हा हिंदूंचा पाकिस्तान बनतोय आणि मोदी यांचं शेवटचं पर्व चालू आहे आणि यानंतर देशामध्ये दोन तुकडे होणार आहेत.
मला वाटतं संजय राऊत भ्रमिष्ट झालेले आहेत. रोखठोकमध्ये त्यांना काहीतरी ठोकाठोक करायला लागते आणि त्याच्यामुळे त्याचे परिणाम दुष्परिणामांचे विचार न करता त्या ठिकाणी आपली लेखणी ते चालवत असतात. मला वाटतं संजय राऊतांनीच लेखणीवर आणि तोंडावर थोडा जर लगाम घातला तर बऱ्याचशा गोष्टी त्या ठिकाणी सोप्या होतील.
पक्षाने आज विधान परिषदेच्या ज्या रिक्त झालेल्या जागा होत्या त्याच्यासाठी उमेदवारांची नावं जाहीर केलेली आहे. ती तीनही नावं तुमच्यापर्यंत पोहोचलीच असेल, आपली काय प्रतिक्रिया आहे?
नाही, भारतीय जनता पार्टी कुठल्याही ठिकाणी उमेदवारी निश्चित करताना जातीय समीकरणं, विभागीय संतुलन, कार्यकर्ता या सगळ्या गोष्टींचा सारासार विचार करून निर्णय त्या ठिकाणी घेत असतो. आणि आपण बघाल की सर्वसामान्य कार्यकर्त्याला न्याय देण्याची भूमिका असते. आज संजय केनेकर सारखा एक साधा सर्वसामान्य कार्यकर्ता आज उमेदवार म्हणून या ठिकाणी विधान परिषदेचा पुढे आला आहे. त्याचबरोबर दादा केचेंसारखा सिनियर माणूस ज्याला उमेदवारी मागच्या वेळेला नव्हती त्यावेळेला टीका टिप्पण्या झाल्या, परंतु त्यांनाही सामावून घेण्याचं काम या ठिकाणी झालेलं आहे. आणि मला वाटतं तिसरे कोण आहेत आमचे?
जोशी.
संदीप जोशी.
संदीप जोशी. संदीप जोशीने त्या ठिकाणी स्थानिक स्वराज्य पदवीधरमधना नागपूरमधना निवडणूक त्या ठिकाणी लढवली होती आणि तोही एक बिनीचा कार्यकर्ता प्रवाहाबाहेर फेकला जाऊ नये अशा प्रकारचा सर्वार्थानं सारासार सांगोपांग विचार करून त्या ठिकाणी निर्णय होत आज तिन्ही उमेदवार त्या ठिकाणी झालेले आहेत. आणि त्यामुळे भारतीय जनता पार्टीमध्ये एक विचार प्रक्रिया आहे आणि त्या प्रक्रियेतनं उमेदवार निश्चित होत असतात. केवळ नेत्याला वाटतं किंवा कोण कोणाबरोबर आहे यावर उमेदवार इतर पक्षाचे ठरत असतात. भारतीय जनता पार्टी ही एका प्रक्रियेतनं उमेदवारांची निवड करत असते, तशीच झालेली आहे.
कुठेतरी गेल्या काही वर्षांमध्ये भाजपवर जो आरोप होत होता की आयात उमेदवारांना, खास करून बाहेरून आलेल्या उमेदवारांना पदं द्यायची, त्यांना मोठं करायचं, हा जो आरोप होता तो या तीन नावांमुळे आज पुसला गेला असं वाटतं?
नाही, मला वाटतं हे बघा, बाहेरून आहेत म्हणून ते अछूत आहेत असं काय मानायचं कारण नाही. भारतीय जनता पार्टी प्रत्येक गोष्ट बॅलन्स करत असते.
त्याच्यामुळे निष्ठावानांना त्या ठिकाणी न्याय तर दिलाच पाहिजे, त्याचबरोबर बाहेरून आलेल्यांचा सन्मानही झाला पाहिजे आणि त्याचं योग्य अशा पद्धतीनं त्या ठिकाणी मूल्यमापन करत भारतीय जनता पार्टी निर्णय घेत असतो. आणि मला वाटतं तशाच पद्धतीनं तिन्ही उमेदवार निश्चित करत असताना भारतीय जनता पार्टीने भूमिका घेतलेली दिसते.
भाऊ, एक अहवालानुसार शेतीखाली जमीन जी आहे ती कमी होत चालली आहे. रस्ते, उद्योग आणि एकूणच बांधकामाखाली जमीन जाते, त्यामुळे पुढे जाऊन अन्न संकट येऊ शकतं अशी एक परिस्थिती आहे. याला कृषी मंत्र्यांनी सुद्धा पुष्टी दिलेली आहे. लोकसभेमध्ये सुद्धा ही माहिती देण्यात आलेली आहे. आपली नक्की काय प्रतिक्रिया आहे?
नाही, या संदर्भामध्ये सरकार निश्चित भूमिका घेत असेल. वेगवेगळ्या प्रकारची डिपार्टमेंट्स असतात ज्याच्यावर काम करत असतात आणि या सर्व गोष्टींचा अहवाल आल्यानंतर कृषी मंत्री असतील, कृषी खातं असेल, संबंधित सरकारला त्या ठिकाणी सांगून यावर काय उपाययोजना झाली पाहिजे या संदर्भात निर्णय घेत असतो. कारण शेवटी अन्नधान्य असेल तर त्या ठिकाणी आपण जगणार आहोत आणि अत्यंत गांभीर्यानं यावर या ठिकाणी सरकारची भूमिका घेतलेली आपल्याला पाहायला मिळेल.
साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole शहरातील सर्व अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले एकमेव अद्ययावत शोरूम म्हणजेच साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर. आमच्याकडे Titan, Fastrack, Puma, Oakley, Velocity, CK, Ray-Ban, ID, Vogue, Police, Stepper, Scott, Carrera, Tommy Hilfiger, Killer, Crizal, Zeiss, Prime, Bronzer, Yash, Bausch and Lomb, Johnson and Johnson, Alcon आदी कंपन्यांच्या फ्रेम्स, सनग्लासेस, लेन्सेस व कॉन्टॅक्ट लेन्सेस योग्य दरात उपलब्ध. तसेच टायटन कंपनी लेन्सेसचे एकमेव अधिकृत विक्रेते. आता अकोल्यात प्रथमच ऑटो मशीनद्वारे चष्म्याची रोबोटिक फिटिंग, प्रोग्रेसिव्ह चष्म्यासाठी डोळ्यांचे व चष्म्याचे अचूक मोजमाप करण्यासाठी झाईस कंपनीचे सॉफ्टवेअर असलेला ॲपल कंपनीचा टॅब, तज्ज्ञ ऑप्टोमेट्रिस्टकडून कॉम्प्युटरद्वारे डोळ्यांची मोफत तपासणी, डोळ्यांची मायक्रोस्कोपिक तपासणी, काचबिंदूचे अचूक निदान करण्यासाठी डिजिटल टोनोपेनद्वारे डोळ्यांचे इंट्राऑक्युलर प्रेशर मोजणे, पॅकीमीटरद्वारे बुबुळाची जाडी मोजणे, कॉन्टॅक्ट लेन्सेसच्या अचूकतेसाठी कॅरेटोमीटरद्वारे बुबुळाचं मोजमाप करणे आदी अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले akole शहरातील एकमेव चष्माघर. आपल्या अनमोल डोळ्यांच्या समस्येसाठी बिर्ला I hospital Nashik यांच्या माध्यमातून तज्ज्ञ डॉक्टर दर गुरुवारी सकाळी 10:30 ते 3:30 पर्यंत साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर इथे उपलब्ध राहतील. आमचा पत्ता: साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole बसस्थानकाच्या मागील बाजूस, जय महाराष्ट्र हॉटेलच्या पाठीमागे, akole, तालुका akole, जिल्हा अहमदनगर. संपर्क 9136529393.